श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि श्रावण सेवेमध्ये रममाण असाल. श्रावणातली सेवा आणि उपाय आता घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास की सोमवार. आता सगळ्यांच्या मनातला प्रश्न की सोमवारचा उपवास आणि गोकुळाष्टमीचा उपवास कसा सोडायचा, काय खायचे, काय खायचे नाही, चुकूनही काय खाऊ नका, या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे श्रावणातली चौथ्या सोमवारची पूजा कशी करायची, शिवामूठ कोणती व्हायची, हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रावणी सोमवार येत आहे परवा दिवशी आणि गोकुळाष्टमी सुद्धा आहे सोमवारी. म्हणजे गोकुळाष्टमी आणि सोमवार हा एकदम आलेला आहे. तर आता उपवास उपवास म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा येते ती खिचडी आणि भगर. खिचडी आणि भगर या दोन्ही गोष्टीमधले खरं तर भगर ही अजिबात उपवासाला चालत नाही, म्हणजे कोणत्या सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही. आणि गोकुळाष्टमी आणि हे दोन्ही एकदम आल्यामुळे तुम्ही हा उपवास फलहार म्हणजे फळं खाऊन करावात असं शास्त्र सांगतं की फलाहार घ्या. खरं तर खिचडी सुद्धा चालत नाही, पण अनेक लोक आपण खातो, आता आपण खिचडीशिवाय राहू शकत नाही. मला चालतं, म्हणजे मी फळ दूध पाण्यावर राहू शकते, पण बऱ्याच लोकांना त्रास होतो, काही नाही खाल्लं की चक्कर येते. अशा लोकांनी खिचडी खावा, अन्यथा चांगली तीन चार केळं खावा, राजगिराचे लाडू खावा, दूध खावा. आणि खरं तर एक दिवस आपल्या पोटोबाला आराम दिला तर काही होत नाही, उलट आपली तब्येत चांगली राहते. एक लंघन म्हणतो ना आपण, एक बारा तासाचं पोट रिकामं राहिलं तर आपली तब्येत चांगली होते. त्यामुळं त्यामुळं प्रयत्न करा, जर तुम्ही वर्किंग नसाल, घरात असाल, तुम्हाला चांगला आराम मिळत असेल तर तुम्ही पूर्ण न खाता पिता उपवास करा. आता सोमवारचा उपवास तुम्हाला कधी सोडायचा आहे, तर सोमवारचा जो उपवास आहे तो सकाळी तुम्ही नेहमी उपवासाचे पदार्थ जे काही खाता ते खा, भगर चुकूनही खाऊ नका. सोमवारच्या संध्याकाळी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ज्या वेळेस कृष्ण जन्म होतो त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता किंवा मग भगर खाऊ शकता, पण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर सोमवारच्या रात्रीचे जेवण कुणीही चुकूनही करायचे नाहीये आणि सोमवारी कुणीही चुकूनही भगर खायची नाहीये. या दोन गोष्टी तुमच्या चांगल्या लक्षात आल्या असतील की उपवास सोमवारचा कधी सोडायचा आहे, रात्री आठ नऊला सोडायचा आहे का, तर नाही, तुम्हाला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हा उपवास सोडायचा आहे. आता हे सगळं नाही केलं मग देव काही शिक्षा देणार का? मुळीच नाही. भक्तिभावाचा प्रश्न आहे, ज्यांना मान्य आहे त्यांनी करा, ज्यांना मान्य नाही त्यांनी सोडून द्या. सत्यनारायण तुम्हाला ज्यांना अजूनही करायची इच्छा आहे, सोमवार मंगळवारपासून अकरा दिवस म्हणजे अजून आठ सत्यनारायण, आठ अडनेडी होतात, पण सोमवार ते शुक्रवार असे पाच सत्यनारायणाच्या पूजा तुम्ही करू शकता. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार पाच सत्यनारायणाच्या पूजा अजून तुमच्याकडून होतील. ही पण एक मोठी सेवा आहे. अगदी साध्या पद्धतीनं सत्यनारायण करायचं आहे. एक चौरंग, त्याच्यावर पांढरं कापड, त्याच्यावर साधारण सव्वा किलो गहू, गव्हावर तांब्याचा तांब्या, त्याच्यावर तामण, त्यात बाळकृष्ण, बाळकृष्ण तांदूळ, परत त्यानंतर तुळस आणि आंब्याचे डहाळे, इतकं साहित्य, सव्वा वाटीचा शिरा, सव्वा चमच्याचा शिरा, सव्वा चमचा घ्यायचा, त्याचा शिरा करायचा, तो शिरा पूजेला नैवेद्य म्हणून दाखवायचा, पाच अध्याय वाचायचे, मांडणी तशीच ठेवायची ओळीनं पाच दिवस तशीच्या तशी मांडणी ठेवून फक्त अध्याय वाचायचे, एक ते पाच अध्याय वाचायचे. दुसऱ्या दिवशी पुन्हा निर्माल्य, त्याची फुलं बदलायची, दिवा लावायचा, परत तुम्हाला पाच अध्याय वाचायचे. अशा पाच पूजा करा, आर्थिक संकटे तुमच्यावरची सगळी निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होईल. आता सोमवारची शिवामूठ. सोमवारी तुम्हाला पूजा कशी करायची आहे तर सकाळी प्रातःकाळी उठायचं आहे, लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यापासूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणा किंवा नमः शिवाय म्हणा, कोणताही म्हणा. मी तर लहानपणापासून ओम नमः शिवाय म्हणत आलेली आहे, त्यामुळे सध्या जे ट्रेंड चालू आहे की नमः शिवाय, तर नाही, ओम नमः शिवाय आपण लहानपणापासून म्हणत आलेलो आहोत आणि त्याचा कुठलाही वाईट परिणाम आपल्यावर झालाय का, तर नाही झालेला. सकाळी उठल्यापासून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पांढरे वस्त्र असतील तर पांढरे वस्त्र धारण करायचे आहेत, अन्यथा लाईट रंग घालायचे आहेत. काळे निळे असे कपडे या दिवशी चुकूनही घालायचे नाहीयेत. सोमवारी मंदिरात किंवा घरी रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे. रुद्राभिषेक अभिषेकाची सेवा ही सगळ्यात मोठी मानली जाते. नसेल जमत तर फक्त काय करायचं आहे तुम्हाला सांगते. एका तामणामध्ये शिवपिंडी ठेवायची आहे, त्यावर पाण्याने एकवीस वेळा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. एकवीस चमचे पाण्याचे घालून झाले, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवामूठ. शिवामूठ म्हणजे जवसाची शिवामूठ आहे. त्या सोमवारी मुठभर तुम्हाला जवस घ्यायचे आहेत, एक वेळा, तीन वेळा किंवा पाच वेळा, एक वेळा वाहिली तरी बास आहे. मुठभर जवस घ्यायचे आहेत, वरून पाणी सोडायचं आहे, अंगठा खालच्या दिशेला करायचा आहे आणि वरून या जवसामध्ये पाणी सोडून ती शिवामूठ तुम्हाला व्हायची आहे आणि शिवामुठीचा मंत्र म्हणायचा आहे. शिवामूठ वाहणं म्हणजे काय, तर एक प्रकारचं दान करणं. दान करणं ह्याला श्रावण महिन्यात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, त्यामुळे दानाकडे लक्ष द्या. श्रावण महिन्यात तुम्हाला जितक्या गरिबांना भोजन घालता येईल, जितक्या गायींना हिरवा चारा घालता येईल, जितक्या रस्त्यावरचे डॉग्स असतात, स्ट्रीट डॉग ज्याला आपण म्हणतो, त्यांना खायला घालता येईल, पाण्याच्या बाटल्या वाटता येतील, बिस्किटाचे पुडे, केळं, फळं जे काही तुम्हाला दान करता येईल ते यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला दान करायचे आहे. जवस मूठ व्हायची आहे. दुसऱ्या दिवशी हे जवस काढून तुम्हाला तुमच्या एखाद्या कुंडीत पेरायचे आहे, त्याचं गवत उगवेल ते तुम्हाला प्रसाद म्हणून खायचं आहे किंवा जवस सरळ एखाद्या झाडाखाली ठेवून दिलेत तरी चालेल, ते जवसामध्ये भर घालून ब्राह्मणाला दान दिले तरीही चालेल. मात्र शिवामूठ जवसाची आठवणीने व्हायची आहे. मंदिरामध्ये जी लोक जाणार आहेत त्यांनी लक्षात ठेवा की मंदिरामध्ये जाताना पाणी आपल्या घरातून न्यायचं असतं. प्रदीप मिश्राजी स्वतः सांगतात की एक लोटा जल स्वतःच्या घरातून घेऊन जावा, तिथले मंदिरातलेच पाणी तिथे वाहिले तर आपल्याला एक टक्काही पुण्य मिळत नाही असे स्वतः प्रदीप मिश्राजी सांगतात. खूप मोठी आणि महान व्यक्ती आहे ती, त्यामुळे त्यांचं ऐका. आणि मीही सांगते तुम्हाला की घरातून स्टीलच्या बाटलीतून पाणी घेऊन जा, पाणी वाहा, पंचामृत वाहा, पुन्हा पाणी वाहा. तुम्हाला जर आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर उसाचा रस वाहा, तुमच्या नात्यामध्ये गोडवा हवा असेल तर मध वाहा, त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये कलह असतील तर तूप वाहा. असे वेगवेगळे अभिषेक तुम्ही करू शकता. मधाचा, साखरेचा, मनशांती हवी असेल तर कापूर वाहू शकता. एकच लक्षात ठेवा, गेल्या गेल्या पाणी, पाणी पहिलं, पिंडीवर पाणी, त्यानंतर तुम्हाला जी वस्तू हवी ती, त्यानंतर पुन्हा पाणी. त्याचप्रमाणे बारा राशींनी काय व्हावं याचा व्हिडिओ सुद्धा सकाळी अपलोड केलेला आहे, तर तो अवश्य जाऊन सगळ्यांनी बघा, अगदी अवश्य जाऊन बघा. खूप सुंदर व्हिडिओ आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे. संपूर्ण वर्ष तुमचं चांगलं जाण्यासाठी बारा राशींनी करण्याचे बारा उपाय मी त्यात सांगितले आहेत. त्याचप्रमाणे पारद शिवलिंग ज्यांना मागवायचे आहे त्यांनी मागवा. असं नाही की त्याला फक्त श्रावण महिना लागतो, कुठल्याही सोमवारी तुम्ही ते स्थापित करू शकता. पारद शिवलिंग आहे, ओरिजिनल रुद्राक्षाची पाचमुखी रुद्राक्षाची माळ आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे तुम्हाला सांगते बांबुलेस अगरबत्त्या आहेत, सगळ्या प्रकारचे चंदन टिळे आहेत, उदबत्त्या आहेत, पंचगव्याच्या पंती आहेत, अयोध्या तुपाच्या गाईच्या तुपाच्या वाती आहेत, लोबान धूप आहे, अत्यंत सुंदर क्वालिटीचा लोबान धूप आहे, शेणाच्या पंतीमध्ये लोबान धूप भरलेला आहे. अशा पद्धतीनं गोमूत्र, गंगाजल, प्युअर एकदम प्युअर ओरिजिनल कापूर आपल्याकडे आहे. तुम्हाला जर हे सर्व साहित्य हवं असेल, पितळी शिवलिंग आहे, स्फटिक शिवलिंग आहे, स्वामींची मूर्ती सुंदर आपल्याकडे आलेली आहे, परवा व्हिडिओ केलेला आहे. तर ज्यांना जे हवं त्यांनी ते अवश्य मागवा. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्र, जे काही तुमची रिक्वायरमेंट आहे ती तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि अवश्य या वस्तू मागवा. सांगितलेल्या सेवा करा. शिवचालिसा वाचायला विसरू नका. शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय अकरा वेळा तुम्हाला सोमवारी वाचायचा आहे, म्हणजे पूर्ण महिन्याची सेवा झाल्याचं तुम्हाला फळ मिळेल. त्याचप्रमाणे शिवस्तुती म्हणायची आहे. आणि काहीच नाही जमलं, वर्किंग आहोत ताई, आम्ही सकाळी जातो ते रात्री येतो, मनातल्या मनात ओम नमः शिवाय म्हणावं, बास भोलेनाथांना काही नकोय. आणि घरातल्या शिवपिंडीवर एक तांब्या पाण्याचा अभिषेक करत फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा आणि एक मुठभर फक्त जवस, जवसाचं चित्र शेजारी देतेय, जवस तुम्हाला व्हायचे आहेत आठवणीनं, तेवढं काम करा. पांढरी फुलं वाहा, पांढरं भस्म, पांढरं धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ, बेलपत्र, शृंगार महादेवांना अत्यंत प्रस अत्यंत खूप प्रिय आहे. भस्म वाहा. अशा प्रकारे तुम्हाला शिवपिंडीची पूजा करायची आहे. त्याच्यावर रुद्राक्षाची माळ छानपैकी तुम्हाला घालायची आहे आणि अशा पद्धतीनं पूजा करायची आहे. डेमो मी काही कारणामुळे नाही दाखवू शकले, मात्र तोंडी तुम्हाला अगदी व्यवस्थित पूजा कशी मांडायची आणि लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती दोन्ही वेळेस तुपाचा दिवा आणि कापूर लावून कर्पूर गौरम करुणावतारम हे म्हणून तुम्हाला का कापूर आरती करायची आहे. या सेवेसोबत आपल्या नेहमीच्या स्वामी सेवा करायला विसरू नका. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.